ज्ञानदेवाने रुजविली ती भाषा मराठी, ज्ञानदेवाने रुजविली ती भाषा मराठी, शिवरायांनी टिकविली ती संस्कृती मराठी, संतांनी वाढविला तो वाण मराठी, संतांनी वाढविला तो वाण मराठी, आमची माय बोली आमचा अभिमान मराठी, आमचा अभिमान मराठी. सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन आपण आपल्या शाळेमध्ये साजरा करत आहोत.
ही my भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
मी आपल्या शाळेतील वर्ग सातवीचा विद्यार्थी नितेश यांना विनंती करतो की त्यांनी यावं आणि आपलं मनोगत व्यक्त करावं.
आपली शान मराठी, आपला मान मराठी, आपली शान मराठी, आपला मान मराठी, जगण्याचा ध्यास मराठी, महाराष्ट्राचा श्वास मराठी, जीवनाचा ध्यास मराठी, महाराष्ट्राचा श्वास मराठी. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम तुम्हाला मराठी भाषा गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस आपण मराठी भाषा दिन म्हणून सा-, मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हा दिवस म्हणजेच आपल्या सर्वांचे लाडके कवी, कवी, लेखक, साहित्यकार, नाटककार, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते वि वा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. कुसुमाग्रज यांनी आपल्या विलक्षण लेखनातून, विलक्षण लेखन कौशल्य आणि शब्दसामर्थ्याच्या जोरावर मराठी भाषेतून मराठी भाषेतून साहित्यांची निर्मिती केली. त्यांचे, त्यांनी अनेक कथा, कादंबऱ्या, नाटक, नाटक, कविता यांचे कुशल लेखन केले. त्यांचे नटसम्राट हे नाटक खूप हे नाटक अजरामर आहे. तसेच, तसेच विशाखा हा काव्यसंग्रह, काव्यसंग्रह भारतीय साहित्यातील भारतीय साहित्यातील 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 त्यांचे उत्कृष्ट कार्य व लेखन उत्कृष्ट कार्य व आधुनिक मराठी काव्यांचे कायमचे भूषण ठरले आहे कायमचे भूषण ठरले आहे. मराठी त्यांनी मराठी भाषा ज्ञानभाषा होण्यासाठी घेतलेल्या परिश्रमामुळे त्यांचा जन्म त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, मराठी भाषा सर्वांग सुंदर भाषा आहे. भारतातील भारतातील बावीस अधिकृत भाषांपैकी मराठी ही एक भाषा आहे. तसेच भारतामध्ये सर्वात जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी मराठी तिसरी भाषा आहे. मराठी भाषेला संत नामदेव, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर महाराजांनी संत ज्ञानेश्वर महाराजांनी अशा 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 इत्यादी इत्यादी महाराजांनी जिवंत ठेवले ठेवले. छत्रपती शिवाजी महाराजांनी या माय मराठी भाषेचे व या माय मराठी भाषेचे व संस्कृतीचे रक्षण केले. जाता जाता मी एवढेच म्हणेन की माय मराठी सात मराठी भाषेचा भाषेचा भावार्थ मराठी, माय मराठी सात मराठी भाषेचा भावार्थ मराठी, भात मराठी सात मराठी जीवन जगण्याला या अर्थ मराठी, भात मराठी सात मराठी जगण्याला या अर्थ मराठी. जय हिंद, जय भारत.
ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
यानंतर आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी आपल्यासमोर येत आहे अक्षरा बारदेवार.
हा अमुचा आहे.
नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, मराठीशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या मातीला, मराठीशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या मातीला. इसवी सनाच्या बाराव्या शतकात संत तुक संत तुकारामांनी जी भाषा रुजवली, संत नामदेव, संत तुकाराम, संत एकनाथ यासारख्या संतांनी जी भाषा जगवली, छत्रपती शिवाजी महाराजांनी जी भाषा जी भाषा परकीय आक्रमणापासून वाचवली आणि कुसुमाग्रजासारख्या अनेक साहित्यिकांनी जी भाषा वाढवली, त्या मराठी भाषेचा गौरव दिन, मराठी राजभाषा दिन आपण साजरा करीत आहोत. कविवर्य कुसुम कुसुमाग्रज यांचा जन्मदिन मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा करीत आहोत. आजच्या या युगात मराठी भाषे भाषेत लोक नोकरीनिमित्त, व्यवसायानिमित्त संपूर्ण मिश्रात वापरलेले आहेत. जगात दहा दहा कोटी लोकांची मातृभाषा मराठी आहे. मातृभाषा मराठी आहे. आपल्या पूर्वजांनी आपल्याला संस्कृतीतून, साहित्यातून मराठी भाषेचा संपन्न वारसा दिलेला आहे. तो टिकून आणि वाढ टिकवणे आणि वाढवणे हे आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे. शेवटी मी एवढेच म्हणेन की ज्ञानेश्वरांनी जी ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकारामांनी रचली गाथा. ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकारामांनी रचली गाथा. चला समृद्ध संपन्न करूया मराठी भाषा, चला समृद्ध संपन्न करूया मराठी भाषा. एवढे बोलून माझे जय हिंद, जय भारत.
लाभले आम्हास भाग्य जाणतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, माय मानतो मराठी. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व इथे बसलेल्या माझ्या तमाम बंधू मराठी भाषा बोलणाऱ्या तमाम बंधू भगिनींनो, प्रथम तुम्हा सर्वांना मराठी भाषा गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज सत्तावीस फेब्रुवारी मराठीतील प्रख्यात कवी, नाटककार, कादंबरीकार, लेखक कुसुमाग्रज उर्फ विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदि जन्मदिवस. हा दिवस दरवर्षी मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे बावीस रोजी महाराष्ट्र भूमीत कवी कुसुमा कुसुमाग्रज यांचा जन्म झाला. कवी कुसुमाग्रज यांनी आपल्या असामान्य प्रतिभा आणि विलक्षण लेखन कौशल्याच्या जोरावर मराठी भाषेतून साहित्य निर्मिती केली. त्यांनी अनेक सरस कथा, कादंबऱ्या, कविता, नाटके रचली. एवढं म्हणून माझ्या जय हिंद, जय भारत.
अम्र आहे अमृताची गोडी आणि कस्तुरीचा सुगंध, आहे अमृताची गोडी आणि कस्तुरीचा सुगंध. मराठी भाषा म्हणजे जणू काही स्वर्गीय आनंद, मराठी भाषा म्हणजे जणू काही स्वर- स्वर्गीय आनंद. दगड झालो तर सह्याद्रीचा होईन, दगड झालो तर सह्याद्रीचा होईन, माती झालो तर महाराष्ट्राची होईन. दगड झालो तर सह्याद्र सह्याद्रीचा होईन, माती झालो तर महाराष्ट्राची होईन, तलवार झालो तर भवानी मातेची होईन. पुन्हा मानव जन्म मिळाल्यास मराठीच होईन, पुन्हा मानव जन्म मिळाल्यास मराठीच होईन.
मित्रांनो, माझ्याकडून तुम्हा सर्वांना अ, मराठी भाषा दिन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली. अस्मानी झळके भव्य पताका भगव्या हजरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.